छत्रपती राजे महात्मा ज्योतिबा फुले विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकर आणि लोकनेते गोपीनाथ मुंडे यांना वंदन करून आजच्या सभेच्या अध्यक्षा आमच्या भगिनी पंकजताई मुंडे आदरणीय माजी मंत्री धनंजय मुंडे आमची दुसरी बहीण प्रीतमताई मुंडे माझे जावई आर्यमन पालवे आणि सारे आमदार खासदार बंधू आणि भगिनीनो बांधवांनो मुंडे साहेबांना जो हा मेळावा चालू केला तो सर्व समतेच्या समायसाठी केला तोच परंपरा जीवन ठेवण्याचं काम या राज्याची मंत्री पंकजा मुंडे करत आहे मुंडे करत आहे आणि Abi. पंकज ताय मुंडेनं जो हा समतेचा रथ पुढे नेण्याचा ने प्रयत्न केलेला आहे तो पुढे नेण्यासाठी ने आणि तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आज मी तो उभा आहे बांधवांनो मुंडे साहेबांनी नेहमी सांगितलं सब समान तो देश महान सर्वाला घेऊन जाण्याची भूमिका आज आपली पंकजताय बहीण करत आहे तिचा हात बळकट करण्यासाठी महादेव जानकर अहोरात्र तुझ्या बरोबर येत राहणार आहे हे सांगण्यासाठी तुला आलो आहे आणि आपली रजा माझा वक्त सारा ताईला देतो आपली रजा घेतो जय हिंद जय